नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये पाहत आहात. ही म्हणजे आहे एक अद्भुत आणि गुणकारी अशी असणारी ही वनस्पती, ती म्हणजे लाजाळू किंवा लाजवंती अशाही नावाने ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनलसुद्धा नवीनच आहे, तर मित्रांनो आपलाही चॅनल पुढं गेलं पाहिजे याची काळजी घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल हे लाजवंतीचं झाड आहे आणि हे अशी खूप अशी हात लावला की त्याची पानं आपोआप मिटून जातात. तर लाजाळू तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, पण त्याची काही गुणकारी आणि औषधीसुद्धा ती वनस्पती आहे. तर मित्रांनो, हे पहा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल या असे सुंदर असे लाजवंतीचे लाजाळूचे फुलं आणि त्याच्या जर फांद्यांना किंवा पानांना जर स्पर्श केला तर ते आपोआप असे मिटून जातात. तर असं सांगितलं जातं की जेव्हा लाजवंतीचे पानाला स्पर्श करून जेव्हा ते पानं आपोआप मिटून घेतात, स्वतःला शोषण करून घेतात, तर त्याच्या मागचा उद्देश म्हणजे आपले जे नकारात्मक शक्ती जी असते तीही आपल्या त्याच्यामध्ये शोषून घेत असते. तर हे पहा मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. आणि या वनस्पतीचे काही औषधी गुणकारीसुद्धा आहे. तर जर पोटाचे किंवा मूत्रविकाराचे जर आजार असतील तर याच्या पानाचं चूर्ण करूनसुद्धा दुधासोबत पेलं जातं, किंवा जर एखादी जखम बिखम झाली असेल तर त्या जखमेवरसुद्धा याचा पाला लावून अतिशय गुणकारी म्हणून रक्त जर निघत असेल तर ते सुद्धा निघायचं थांबून जातं आणि त्याच्या.